काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडे, द्वेषपूर्ण असे वक्तव्य केल्याने आणि हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने देशभरात संताप व्यक्त केला जात असून राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व तात्काळ रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होत आहे. अहमदनगर शहरातील दिल्ली गेट या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारत पोस्टर जाळण्यात आले. याप्रसंगी विशाल शितोळे, अमोल हुंबे, ओम चावरे, काका शेळके, अनिकेत कराळे, दिनेश हिरगुडे, निलेश दातरंगे, अशोक वाघ, भैया भागवत, पंकज नागपुरे आदी यावेळी उपस्थित होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. अ, लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी हिंदू धर्मावादी, अ, हिंदू धर हिंदू धर्मीय हे हिंसक, द्वेषी असाही उद्गार काढले आहेत. तर ह्या त्याच्या शब्दांचा आम्ही तीव्र शब्दात अ, निषेध करतो. यापूर्वी राहुल गांधी यांनी हिंदू धर्माला बदनाम करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी असंही म्हणलेलं आहे यापूर्वी की हिंदुत्ववाद्यांना इथून भारतामधून हाकलून दिलं पाहिजे, हिंदुत्ववादी महिलांना छेडतात. अरे हा कोण सांगणारा, हा इटलीवरनं आलेला विदेशी बाईच्या पोटी जन्मलेला मुलगा, याला काय माहिती हिंदू धर्म काय आहे, आमच्या प्राचीन संस्कृती काय आहेत. तर आम- आम्ही अ, सकल हिंदू समाजातर्फे या राहुल गांधीचा अ, निषेध करतो. माझ्याबरोबर माझे समस्त हिंदू बंधू ब- अ, बंधू आहेत, तेही अ, क- त्यांच्यामध्ये संतापाची लाभ लाट आहे. सगळ्या तुम्ही जर पाहिलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतामध्ये राहुल गांधी विरुद्ध संतापाची लाट आहे. आणि ह्याचं राहुल गांधीचं हे आजचं नाही आहे, हा नेहमीच हिंदुद्वेषी आहे. तर त्याच्या अ, इथून मागच्या भाषणातून पण त्यानं त्याचा हिंदुद्वेष उफाळून आलेला आहे. तर आम्ही याचा परत एकदा तीव्र शब्दात निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.